देशाच्या विकासात प्रत्यक्ष सहभागी होण्याची सुवर्णसंधी म्हणजे मतदान. अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ घेऊन आले आहे मतदारांसाठी हेल्पलाईन. सोमवार दिनांक 20 मे रोजी होणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आपले मतदान केंद्र व मतदार यादीतील क्रमांक जाणून घेण्यासाठी 70586 10586 या नंबरवरती संपर्क करा व अधिक माहिती जाणून घ्या. संपर्क करण्याची वेळ सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत. आपले नम्र अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ. उद्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे, तो म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक, म्हणजे आपल्या देशाची खासदारकीची निवडणूक आहे. उद्या पाचव्या टप्प्यातलं मतदान दिंडोरी लोकसभा मतदारसंघात संपन्न होत आहे. उद्या 20 तारीख आहे, सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून मतदानाची जी टक्केवारी घसरली आहे ती खूपच चिंताजनक आहे. यासाठी सर्व स्तरातून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रयत्न होत आहे. याकरता येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन असेल किंवा चंडालिया हॉस्पिटल असेल यांनी प्रयत्न केले आहेत. चंडालिया हॉस्पिटल यांनी आपल्या प्रिस्क्रिप्शनवरती गेल्या एक महिन्यापासून जेही पेशंट त्यांच्याकडे येतील त्या प्रिस्क्रिप्शनवरती शिक्का मारून मतदानाचं आव्हान केलेलं आहे. तसंच IMAचे जे येवल्याची टीम आहे, YTMPची जी टीम आहे त्यांनी उद्या जे मतदान केंद्र आहेत यामध्ये येवल्यातील स्वामी मुक्तानंद विद्यालय, जनता विद्यालय आणि एनजू हायस्कूल या ठिकाणी डॉक्टरांचा एक पथक नेमलेलं आहे. त्या ठिकाणी जे पेशंट उन्हाचा तडाखा असल्यामुळं जर कोणाला त्रास झाला तर त्यांच्यासाठी वैद्यकीय औषधोपचार ते पुरवणार आहेत. तसेच ग्रामीण भागामध्ये अंदरसूल, ममदापूर, राजापूर आणि जळगाव निऊर या मोठ्या केंद्रांवर देखील वैद्यकीय उपचार पुरवले जाणार आहेत. अशा मेडिकल क्षेत्रात काम करणाऱ्या या डॉक्टरांनी मतदानवाढीसाठी प्रयत्न केलेले आहेत. तर निश्चितच SK9नी त्यांचा हा पाठपुरावा केला होता काहीतरी प्रयत्न करण्यासाठी. आज SK9च्या माध्यमातून देखील आम्ही तुम्हाला वारंवार आवाहन करतोय की उद्या निर्भीडपणे घरातून बाहेर पडा आणि आपला मतदानाचा हक्क बजावून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह सुदर्शन खिल्लारे, SK9 Yeola news.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल चंडालिया, शांतिपुष्प ॲक्सियन हॉस्पिटल येवलाचा संचालक. आज 19 मे, उद्या 20 मे रोजी दिंडोरी आणि नाशिकसाठी लोकसभेचं मतदान होणार आहे. या SK9 न्यूजच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी जरूर जरूर मतदान करावे. 1 मे रोजीपासून आम्ही मागच्या 19 दिवसांपासून आमच्या हॉस्पिटलमध्ये जे कोणी पेशंट्स येतात त्यांना जे आपण प्रिस्क्रिप्शन गोळ्यांची चिठ्ठी देतो त्यांच्यावरती एक स्टॅम्प मारून दिला आहे. त्यात असं दिलं आहे की लोकसभा निवडणुकीअंतर्गत 20 मे 2024 रोजी सर्वांनी आपला मतदानाचा हक्क जरूर बजावणे. ही एक छोटीशी मोहीम आम्ही राबवत आहोत.
हा नुसता आपला हक्क नाही, तर ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे सर्वांनी जरूर जरूर मतदान करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर प्रेमचंद क्षत्रिय, येवला तालुका मेडिकल असोसिएशन प्रॅक्टिशनरचा अध्यक्ष व येवला IMAचा अध्यक्ष ह्या नात्याने सर्व नागरिकांना, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आवर्जून मतदान उद्या करावे व कोणत्याही प्रकारची मनात भीती न बाळगता आपण मतदानाला जावे. ऊन खूप आहे याची जाणीव आहे. त्या दृष्टिकोनातून आमच्या YTMPA टीमने हा निर्णय घेतला की आपल्याला जे आहे इमर्जन्सी सर्व्हिसेस आम्ही ग्रामीण पातळीवर, ग्रामीण विभागात आणि शहरी विभागात या दोन्ही ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. त्याचबरोबर SK9ची हेल्पलाईनचा नंबर पण आपल्याला देणार आहोत. ग्रामीण भागामध्ये जे आहे डॉक्टर स्वप्नील जगताप हे बघणार आहेत, नगरसूलचा विभाग बघणार आहेत, डॉक्टर अविनाश विंचू बघणार आहेत, तो आपला राजापूर विभाग बघणार आहेत, अंदरसूलला डॉक्टर अमोल पैलवान, त्याचबरोबर डॉक्टर बैरागी ममदापूर विभाग बघणार आहेत, डॉक्टर कदम जे आहेत ते आमचे राहुल कदम जे आहेत तो पण ग्रामीण भाग बघणार आहे. त्याचबरोबर आपले जे येवला प्रॉपर शहर आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 16 डॉक्टर जे आहेत, माझ्यासह सपत्नीक आम्ही दोघं व त्या व्यतिरिक्त बाकीच्या आमचे 16 जणांची जी टीम आहे ती येवला येथील मुक्तानंद केंद्र, त्याचबरोबर जनता विद्यालय केंद्र व एन्झोकेम केंद्र या तिन्ही ठिकाणी आम्ही ORS म्हणजे जी आपल्याला डिहायड्रेशनमुळे होणारा त्रास आहे यापासून वाचवण्याकरता ORSच्या पावडर्स व पाणी दोन्ही अवेलेबल केलेलं आहे. त्या त्या गोष्टीचाही फायदा होईल आणि काही इमर्जन्सी जर समजा अराईज झाली तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट 9503252000 ह्या नंबरवर इमर्जन्सी कॉल करू शकता. अन्यथा तुम्ही SK9च्या हेल्पलाईन नंबरला सुद्धा कॉल करू शकता. मी पुन्हा एकदा माझा नंबर सांगतो, 9503252000 नंबरवर संपर्क करावा व त्वरित तुम्हाला सेवा उपलब्ध करून देऊ एवढं मी आश्वासन देतो. तर मतदान करा आणि उद्या डेफिनेटली आपण मतदानाचा टक्का सगळे मिळून वाढवूया. लोकशाही बळकट करण्यासाठी अवश्य मतदान करा. धन्यवाद.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.